मी देते तुला, थांब. अजून नको पोहे.
अजून दे.
किती भूक लागली तुला?
मग बेल बेल दे.
तिकडे जाऊन घेऊन ये दुसरा, जा. तो मला चेस्ट फ्लावर पण दिसलाय, जा जाऊन घेऊन ये.
कडे बघ, कडे बघ, कडीपत्ता.
आणतो मी. शेंगदाणे नाही. आता मी हे सोडून कसं काय येऊ? मग तुला धीर घ्यावा लागेल 2 मिनिट.
शेंगदाणे आणू ना का नाही आहे घरात?
बाबू,
मग बेल पाहिजे, मग बेल पाहिजे.
काय प्रॉब्लेम होतोय तुला?
हे पुरे पुरे येत आहे.
क्यूट दिसतोस ना कशी. थंडी वाजते का पण बाहेर? एक पण हे नाही माझ्याकडे.
आम्हाला वाचतोय, तुला वाचतोय.
Never ever.
जोरात सकाळी सकाळी.
Without hearing audio ads on Spotify Premium. Tap the banner to learn.
ते पॉपस्टिक पाहिजे मला. ते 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 दिसतंय ना, ते पिंक आणि ब्लॅक याच्यामध्ये होते.
कुठे आहे पॉपस्टिक? First number. अच्छा हा, अच्छा हे का? ओके, हे असतं पॉपस्टिक. काय असतं पॉपस्टिक?
म्हणजे एक लकडी असते, त्यांना ते असं स्टिक सारखं बनवतात, मग त्याच्यावर चॉकलेट टाकतात आणि मग त्याला ड्राय करतात.
हा, मग चॉकलेटच खा ना त्यापेक्षा. चॉकलेटच खा त्यापेक्षा.
नाही, ती हातात पिघलून जाते ना, ती नाही पिघलत.
कशाला खोकला येतो का? काय पण नाही खायचं.
नाही, ती चॉकलेट आहे नॉर्मल डेअरी मिल्क सारखी असते ती.
मग डेअरी मिल्क खाऊयात आपण.
अरे, ती हातात पिघलून जाते.
बरं ठीक आहे, जेवण झालं आपलं, हे नाश्ता झाला ना की मग बघूयात आपण. ठीक आहे.
दिलंय त्यांनी. माझी बॉटल दे, माझी बॉटल.
हे शेअरिंग करा आम्हाला पण. नाही देणार आहेत का आम्हाला?
मग दोन हे मागवलं असतं.
पिया पिया इडली नाही म्हणता डॅडा, नाही म्हणे, मी नाही देणार. फेसबुक डॅडाचा कसं झालाय? मी तर इडलीच खाणार म्हणा आता. <laughs> ऍक्च्युली जे तुम्ही ऑर्डर करतात ना लास्टला मला तेच खाऊ का वाटतं. चला चेंज करा, हे तुम्ही घ्या आणि इडली मला.
नाही नाही नाही.
इतके सारे बॅनियन ट्री एक साथ आहे. इतकं मोठं नव्हतं हे तेवढं.
अगं आता थोडं वाढ झाली त्यांची. गेल्या वर्षी जसं राहिला ह्या वर्षी पण सेम असलं पाहिजे असं तर नाही ना. बाय बाय नाही, आम्ही रस्ता चुकलो होतो. पिया म्हणली की नाही नाही आपण इकडून गेलोय, हाच रस्ता बरोबर आहे मम्मा. आणि झोपली ती रस्ता दाखवून. उठ, पोचण्यात आहे आपण आता, अजून हाफ आवर.
ना. किती वेळ? ठीक आहे.
उठ. चाललोय का आपण?
पहिलेच नाही माहित तो वर्ड पॉइंट आहे पण.
हा, <laughs> Sydney point.
हा, सिडनी पॉइंट.
आम्ही लास्ट टाइम नव्हतो आलो इथे. आता एका जणाने सांगितलं आम्हाला की सिडनी पॉइंटला जा, म्हणून आम्ही आता सिडनी पॉइंटला चाललोय. आणि हे तर पाचगणी आहे, मग सिडनी पॉइंट कसं काय आला हा?
ओ ऑलराईट.
तो सिडनी पॉइंट दिसत होता आणि इथे पाचगणी लिहिलंय, असं कसं काय? ठीक आहे चला खाली उतरून दाखवते मी तुम्हाला. मी तिथेच आणि आली तर ती दरवाजा ठोकते, जसं तिला मधून उघडताच येत नाही. पण नाही, प्रत्येक ठिकाणी फक्त मम्मा पाहिजे तिला. आजाव.
थंडी येतं.
मला माहित नाही पिया इथे वर पण जायचंय की काय, पण हे इथे असं आहे छान. इथून दे पुढे येऊन बघू आपण काय दिसतं. ये इकडे चल पटापट ये.
इथून नाही, तिथून
इकडून पण पाहूया, पण इकडून तर बघू ना आधी काय. तर हे आहे पाचगणी.
स्ट्रॉबेरी.
ए स्ट्रॉबेरी, पियाला स्ट्रॉबेरी आवडते ना खूप.
स्ट्रॉबेरी.
पिया तो आईस्क्रीम मला फक्त तुझ्यासाठी आवाज देतोय. हा ए वा, बघा तुम्ही याल तेव्हा याल किंवा बघितलं असेल किंवा नसेल, पण आज तुम्ही व्हिडिओ थ्रू बघू शकता. ओ my God पिया, हे बघ किती छान आहे. I think ते त्या उंच पॉईंटवर दिसेल हा व्ह्यू. तिथे जाऊयात आणि मग दाखवूया. तर ये रहा एक व्ह्यू पॉइंट.
पुढे काचेला टच नको करू पिया.
नाही हो, ती नाही करणार पिया. दादा तुझ्यावर विश्वासच नाहीये ग. त्याच्यावर तुम्ही चढले नाही तर तू काय व्ह्यू दिसेल बरं.
बघा नाही नाही सांगितलं ना ते.
ते घर किती छोटे छोटे दिसत आहे. हे सगळं आपण जेव्हा याच्याने येतो ना, घाटाने येतो तेव्हा गाडी थांबवून एवढं दिसत नाही.
mapro.
इथून बघा किती छान दिसतंय. आणि ही पिया, हॅलो.
हॅलो.
दात कस करते ते?
<laughs> दात खरगोश सारखे दाखव एक वेळ परत. हॅलो.
हॅलो.
बघा दोस्तो, हो पिया, मी माझा ब्लॉग करू का?
इथे माझा व्लॉग पूर्ण होऊ द्या, मग तुम्ही करता व्लॉगिंग. काय वाटतंय तुला, डाडाने व्लॉगिंग केली तर कोण कोण बघेल?
जे पण तुला बघताय.
नाही बघणार ग बाई. हे इकडून काहीतरी याच्यात पाहण्यासारखं. पुढे कुठला पॉइंट म्हणलाय तो?
मॅगी आहे. काय sun point, solar point,
solar
solar bench.
<laughs> कुछ भी.
बघ ना सोलर बेंच.
एक फोटो काढा ना माझा छान. इथे इथे काढा, इथे खूप छान येईल. इथे फोटो काढा माझा.
ए ब्रिज जायचं.
त्या ब्रिजवर जायचं आहे पण इच्छा होत नाही, तो कधीही तुटू शकतो. स्ट्रॉंग दिसत नाही तो. इकडून मला नाही वाटत की इकडून काही दिसणार आहे आपल्याला. काय ग पिया?
शेल्टर आहे, घर आहे हे, छोटं घर आहे हे.
शेल्टर इकडून नाही, तिथूनच ते ऊन होतं ना, तिथून छान दिसलं असतं आपल्याला.
पण आली आहे.
आली आहे? छान आहे ना हा व्ह्यू. असं असं टाक, असं टाक.
यावेळेस खाऊ घालेल पिया तुला.
मला पण खाऊ घालायचं असं आहे.
तुलाच खाऊ घालेल
मग प्यायची नाही पाहिजे फक्त
असं एवढा वेळ शांत असते आणि मी मोबाईल शूट करायला घेतलं की लगेच तुला बडबड करायची असते. हो, किती ड्राय झाले तुझी लिप्स पिया.
लिप बाम नाही आहे ना.
लिप बाम लावावं लागेल. कोणीतरी मुलांसाठी, लहान मुलींसाठी छान असा मस्त क्वालिटीचा लिप बाम बनवा. स्ट्रॉबेरीज पियाला आवडतात ना खूप.
हा मध्ये पाहिजे मला, पाहिजे मला.
आपण सगळं तिकडून फिरून आलो ना की मग स्ट्रॉबेरीज घेऊयात. हा हो हो.
मग
स्वस्त आहे. तुला कुठे आलं की काही ना काही घ्यायचंच असतं का ग?
ते स्टिक्स नाही घेऊन दिले तू.
नॉर्मल असं काही असं कधी म्हणतच नाही पिया की मम्मा मला हे आहे का माझ्याकडे, मला काही घ्यायचं नाहीये. हा
पहिले गेम खेळून मिळता येते.
पण पाहिजेच आहे आम्हाला सगळं. ते पण आहे ना. आम्ही ऍक्च्युली गाडी एक्झॅक्टली इथे mapro garden आहे आणि mapro garden च्या समोरच एक्झॅक्टली लकीली आम्हाला पार्किंग मिळाली आणि आम्ही इथे गाडी पार्क केलेली आहे. इथे ते फन टाउन आहे ना, तिथे काहीतरी गेम्स वगैरे दिसत आहे. इथे बरेच हॉटेल किंवा असे छोटे मोठे दुकानं आहेत आणि इथून बाहेर निघले की लगेच mapro garden आहे. आता आम्ही विचार करतोय की इथे थोडं फिरूया आणि इकडे जेवण वगैरे जे आहे ते करायचंय. असं काहीसं आहे mapro garden. एवढं जास्त असं एक्साइटमेंट नाही एकदा येऊन गेलोय म्हणून.
मला मला मम्मा.
हो, लास्टला खाऊन झाल्यावर लास्टला जाताना म्हणजे तुला गाडीत बसून एन्जॉय करता येईल.
गाडीत नाही कोणी बसलंय.
ट्रॅम्पोलिनावर जायचंय तुला? आ इथे इंस्टाग्राम फोटो काढायचा, आपले आयडी टाकू येते. पिया इथे आयडी टाकूया, life of piyamommy. <laughs> पण
काय?
आ छान आहे ना?
इथे बघ, एक लाईक दिला मी.
एक लाईक दिलाय ना. स्ट्रॉबेरी बनलीस पिया तू? स्ट्रॉबेरी पिया खाऊ तुला? खाऊ. या वर्षाची पहिली स्ट्रॉबेरी, क्यूट स्ट्रॉबेरी. ये बाहेर फोटो काढू का एक? जायचंय, चला लवकर.
काय असतं ते?
अगं ते काहीतरी गेम आहे तो, असे पडतात, आपल्याला पकडायचे त्याला सगळ्यांना. जेवढे पकडशील तेवढे तुला मिळतील.
चांगलं गे.
आपल्याला असं चॉकलेटचा गेम खेळायचाच नाही. तुम्हाला बरंच आहे ते असं फ्री मध्ये खायला मिळतं, सो चान्स मिस करायचा नाही.
मध्ये
घेऊ का मी? खाशील तू? द्या मग. इथे आलं ना की बऱ्याच त्यांच्याकडे जे पण विकायला ठेवलेलं असतं ना ते तुम्ही इथे येऊन ट्राय टेस्ट करून घेऊ शकता.
आलो वाचून आलो.
किती खाल्ला तू? 2 की 3?
खूप जास्त.
खूप जास्त. एवढं चॉकलेट्स नको खाऊ आता, घेऊ नका चॉकलेट्स. हा तुम्ही फक्त पहा मी आता काय काय घेते. फार स्ट्रॉंग नाही हे एवढं.
तेलामध्ये डीप केलाय. Why not?
Chips आहे.
हा, पुढे हो ना जरा. अरे, हे रोज आहे की काय?
तुला घेतलं? दाखव कुठलं आहे, कुठलं आहे, कुठलं आहे? दाखव दाखव दाखव, खाली आण.
स्ट्रॉबेरी, स्ट्रॉबेरी.
ते चांगलं नाही आहे.
नाही, खरंच ग, दाखव.
ऑरेंज कुठे?
आपण पियाला असं ज्यूस प्यायला मिळत नाही, तर तिला फ्रुटी, स्लाइस हे सगळं किती रिक्वेस्ट करतेस पिया, तुम्हाला पाहिजे, आणि आज तिला अगदी अनलिमिटेड प्यायला मिळत आहे.
किती वाला ते पाहिजे चीज वाला.
हा चल, हळू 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 जा, हळू जा. तर खायचं नाही आहे, घ्यायचं पण आहे, पण आम्ही काहीच नाही घेणार आहे. चॉकलेट हे तुला आवडेल.
चॉकलेट.
दाखव. तुला वेगळं मिळालंय, मला वेगळं आहे. तुला आल्मंड.
मी ऑरेंज वाला घेतलंय.
हो का? काहीतरी मध्ये अशी मिठाई आहे आणि बाहेरून जे आहे नाही, पानचा फ्लेवर आहे हा. पान खायचं असेल तर हे पानवाला घ्या, ग्रीन वाला घ्या. मी पण घेतलं आल्मंड.
हे चांगलं आहे. अंजीर का?
हा ते सॉरी सॉरी, <laughs> माझी चॉईस. पण चिडचिड होते. याच्यामध्ये दोन प्रकार होते, एक पानचं होतं आणि एक जे आहे ना हे असं आल्मंडचं. मी त्यांना म्हटलं पानचं खूप छान आहे, खूप छान आहे. त्यांनी घेतलं, त्यांना आता असं झालं की त्यांना जातच नाही ते. कर पिया,
आज
आज काय, आज बस कर, जेवण करणार आहे आपण. हळू, अंगावर अंगावर पडशील. दिसले का फिश? हे बघा, इथे फोटो खूप छान येतील हे अशा ह्याच्यात.
किती फिश आहे.
पिया तिकडे बसायचं छान.
फिश हाय फिश, फिश हाय फिश, फिश हाय नाही करते.
कार्तिकने लास्ट टाइम खरंच माझे खूप छान फोटो काढले होते इथले. आता बघूयात तुम्ही किती छान काढता.
ओय, त्यांनी कॉईन टाकला, मला पण द्या ना.
ते कॉइन खात नाही पिया, उगाच कॉइन टाकायचं. छान आहे इथे फोटो वगैरे असं काही काढायचं असेल तर मस्त मस्त. इकडे पण कटिंग्स घेऊ का पिया? कटिंग्स घेऊ का? चल तुला चॅलेंज देते का मी? कटिंग्स घे माझ्यासाठी, चल.
तो चॅलेंज फ्लॉप झालेला.
<laughs> चॅलेंज देते मी तुला, बघूयात पिया चॅलेंज कम्प्लीट करते का. फायदा माझाच आहे, कटिंग्स मला मिळते नाही ना. ऑप्शन इकडे जेवणाचे खूप जास्त नाही आहे. सँडविच, पिझ्झा, हा हा मिडल बस.
ते जास्त ऑप्शन नाही आहे, फक्त सँडविच, पिझ्झा है ना, आईस्क्रीम आणि कोल्ड कॉफी, हॉट कॉफी एवढंच आहे फक्त. त्यामुळे याच्या व्यतिरिक्त दुसरं खायचं असेल तर बाहेर जा, नाहीतर मग इथे येऊन तुम्ही एन्जॉय करू शकता. कसं आहे पिया, टेस्ट कशी आहे?
मग तो गेम खेळायचा होता.
टेस्ट कशी आहे? तू अजून सँडविच खाल्लंच नाही ना? तुलाच पहिले. चल खा खा बाय खा. ओ आईस्क्रीम तर पियाला किती जास्त आवडतं. टेस्टी आहे का? ही ही आईस्क्रीम नाही आहे, ही तो केक नाही, केक वरची जी क्रीम असते ना हे ती आहे.
खाली आईस्क्रीम
आम्ही फसलोय, तुम्ही अजिबात फसू नका. आम्ही आईस्क्रीम समजून एवढी महागी घेतली की हिची प्राइस 360 रुपये आहे.
खायला होतं ना, पण
पण मला नॉर्मल तो जो फक्त याचा केक असतो ना तो आवडतो, मला क्रीम आवडतच नाही.
नको खाऊ मग, नको खाऊ, नको खाऊ.
काय चीप आहेस का तू ग, नको खाऊ. मला किती दुःख होत आहे.
अरे
बनली ना ते मिक्स करून काय, मिक्स करून काय द्यायचं?
खाली आईस्क्रीम आहे. ओके,
काय काय
खायची आईस्क्रीम
नाही नाही, खाली खाली आईस्क्रीम आहे, पण तरी पण पूर्ण पाहिजे ना आईस्क्रीम.
काय काय करतो?
हे काय केकची क्रीम कोण देतं?
खाऊन बघ, खाऊन बघ. अरे खाऊन तरी बघ.
ती थोडीशी मध्ये आईस्क्रीम दिली आहे, पण मग आता पूर्ण पाहिजे होती असं मला वाटतं.
Strawberry strawberry strawberry
चला निघूया. काय बघायला चाललं?
fish.
अक्वेरियम आणि, पण आधी सांगा मला, अक्वेरियम आणि wax museum आणि 9D movie.
अजून अजून बघतोय काय? तीन तिथे बघतो का?
3D नाही, 9D. हो हो
खरं फक्त एक माझ्या हातातून बघतो.
या हे नाव पण पाहिजे होतं ना की हा कुठला फिश आहे. Please do not touch the glass एवढंच आहे. अच्छा इथे लिहिलंय का? हा इथे लिहिलंय. पिया तो मला म्हणतोय. पिया पिया
Don't touch, don't touch.
दुरून
तो बघतो मला. लव यू पियाची मम्मा. <laughs>
की ए हा आता इथे बघ.
Okay, touch don't touch don't touch. काय नाव आहे हिचं?
Silver dollar.
त्यांना खायला कुठून टाकत असं वाटतंय हे पण खूप जवळ आहे. या पुढे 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 या. या झेब्रा झेब्रा हाय करते ना. चल चल चल, अगं बस झालं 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 झालं, चल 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 जाऊयात पुढे. पुढे अजून असतील खूप मोठ्या पण असतील खूप. शार्क असेल का इथे? ओ ही कशी आहे गं ही? बापरे, नाही मी ही पहिल्यांदा बघितली.
पडती.
हा असं डॉट आणि हे मी अजून बघितले नव्हते. चला ॲक्वेरियमला यायचा फायदा झाला एक तरी नवीन.
हे बेबीज आहे. इथं बघ, इथं पण आहे.
ती झोपली खालची.
खायची.
नी फिश आहे ते, नी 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 फिश आहे. केवढा आहे? अच्छा त्यांना इकडून तिकडून सगळा रस्ता आहे एकसाथ जायला. सेम आहे त्या.
ए ती बघ कुठली.
हे त्यांचं त्याचा फेस, तो फेस तर बघ कसा आहे त्याचा, वेगळाच आहे. त्याला मूछ पण आहे.
फिश बघितली तिला. आता हे बाबा दोघं साईडला आहे.
Hello.
Hello guys, what's up?
Hello, hello guys, what's up? Bye Piya.
Shark. Hi guys.
आ
Hi guys, what's up? Hi guys.
याला बघ किती, याला मोठी पूच आहे ग अजून.
अरे नाही, ते बिजलीवाले फिश आहे. हे कुठलं फिश आहे? हे कुठलं फिश आहे? Hi guys, what's
तो किती त्याला काय हलवत पण नाही, म्हणजे पाण्यात नुसतं राहून. ती आहे koi carp fish, koi carp.
एक त्याच्यामध्ये घुसले का?
आम्हाला पण दाखव.
होय का? हे इथे कसं आलं?
What is Piya? <laughs> कुठे गेली पिया? पिया, कसं बोलतेस का तू?
What What
What is what is this? Is mama fish.
This is daddy.
पण हा असा कसा आहे? बापरे, त्याला दात पण आहेत, त्याला दात आहेत. तुम्हाला दिसतंय का त्याचे दात? बापरे.
दाखवतोय तो दात दाखवतोय तो.
दोघांची भांडण झाली म्हणून मध्ये पार्टिशन केलंय त्यांना. पण आता त्यांना वाटतंय की नाही, आम्ही आता असं नाही करणार, प्लीज पार्टिशन काढा.
यांचं लाईट आहे बरं का.
हा कुठला आहे असा? मला माहित नाही तुम्हाला बघायला इंटरेस्ट येतोय की नाही, पण आम्हाला येतोय म्हणून मी दाखवते.
मोटू फिश आहे, मोटू फिश आहे तो.
यांचं लाईट बाकीचे दोन तीन गेले वाटतं.
वाव, हा सुरक्षित किती छान आहे हे. हे असं वाटतंय की आपण समुद्राच्या असं मध्ये ह्याच्यात दाखवतो ना, तसं वाटतंय हे जरा. हे छान आहे, छोटे छोटे असं आपण घरी ठेवू शकतो छोट्या पॉटमध्ये ठेवायला. God, oh my God. Hi hi, I am a Piya mommy.
ओ ओ ओय ओय ले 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 ला रे ला बारे बारे लीला कबू कबू चीला त्रले त्रलला त्रले.
She is my daughter Piya. No, he is nothing. <laughs> He is my husband.
नाही नाही.
कॅमेऱ्याच्या मागे सी
ओय, हे कुठलं फिश आहे असं? हे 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 का चावतंय?
दाखवलंय मी तुम्हाला, दाखवलंय.
हे चावतंय.
कॅमेऱ्याच्या मागून काही बोलायचंय का पिया पप्पा?
अरे ते कसं चावतंय?
नाही, व्हायरल करते मी तुम्हाला.
हा, ते इथं मोठं फिश आहे.
तुम्हाला दिसण्यासाठी हे ना आपोआप लागलंय टॉर्च, बाय the way आपोआप लागले. घ्या बोलून, काही बोलायचंय का तुम्हाला about Piya mummy?
Bye bye.
<laughs>
तर तेव्हा कलर करायचं होतं, तो याला कलर केलेलं होतं.
Fox face, fox face. ते मागे बघ.
तो माती खातोय. खात नाही ऍक्च्युली, तो टच करतोय फक्त.
नाही ना,
दोघं पण छान आहे ते, क्यूट.
खाते ना. मम्मा किती आहे? 7 7.
हो ग, इथून तर मागेपर्यंत त्याची शेपूट तिथपर्यंत आहे डायरेक्ट. पण तो झोपलाय. टॉटॉईज.
एकच येतो.
जिवंत आहे का?
काय झालं?
डॅडा म्हणताय की हा जंप मारेल.
जिवंत नाही ते.
तो माझ्याकडे, बाय the way, तो माझ्याकडे बघतोय.
Hi guys.
बघ.
Lovely.
छान आहे ना.
चलो, ॲक्वेरियम समाप्त. इथे बघूयात, let's see पुढे काय भेटेल.
घ्यायचंय तुला?
इथं असं पण खरंच थोडंसं वाटतंय ना की ही स्किन थोडीशी अशी रिअल आहे असं आहे ना. ओ my God, सोबत फोटो काढून मी हा विचार करते. खूप आहे तिथे. मला कोण आवडतं?
कांदा कांदा.
नरेंद्र मोदी थोडेसे, थोडंसं वाटत नाही ना, अजून थोडंसं एफर्ट्स घ्यायला पाहिजे होते फेसवर. पण डोळे असं वाटतंय की बापरे. अगं बाई, सलमान खान माझा पहिला आवडता हिरो आहे. फोटो घ्या. छान दिसतो सलमान खान जवळ. फोटो घ्या, फोटो फोटो.
हे कोण आहे?
श्रद्धा बिलकुल वाटत नाही पण.
नाही, हा नाही.
वाटते का तुम्हाला श्रद्धा कपूर आहे असं? अगदी थोडे थोडे वाटते, पण जसे बाकीचे एकदम एक्झॅक्टली वाटतात ना. आता सलमान खान कसा हा दुरून वाटतंय की हा सलमान खान आहे. श्रद्धा कपूर वाटत नाही ही श्रद्धा कपूर आहे असं. जमलंय, जमलं नाही त्यांना पण ॲक्च्युली श्रद्धा कपूर. हाय, चला पुढे बघूयात कोण आहेत.
हे हा हा हा, थांब थांब थांब. हे
बापरे, हा जर हा जॉन सेना असेल ना तर मग मला जॉन सेना नाही आहे.
नाही नाही नाही, ते नाही यार, नाही.
जॉन सेना.
ते काय बोलता, काय बोलता, काय बोलता त्याला?
अगं हे याच्या
मूवीचे फिल्म GTA 5 मधला जी फर्स्ट सीन निघलेली, म्हणजे त्याच्यामध्ये प्लेन क्रॅश झालेला, त्याचा तो आहे आणि हा पण आहे.
जाऊ दे यांच्यातून कोण. हां, अच्छा, म्हणजे GTA 5 म्हणजे गेम का?
हां, मला नाही वाटत.
मूवीत नाही का हे? आम्ही गेम खेळत नाही ना, म्हणून आम्हाला माहीत नाही आहे हे सगळं. तू गेम खेळतेस. आम्ही आता 9D cinema बघायला आलोय.
अरे हा चष्मा आहे की काय?
3D. अगं तुला आता नाही दिसणार, ते जेव्हा चालू होईल ना तेव्हा दिसेल.
अरे नाही, ते असं घुसतच नाहीये.
तुझ्या साईजचा नाही आहे तो, मोठ्या साईजचा आहे. बस तू लाव बरं, त्याला लाव.
खतरनाक होती ती मूवी लास्टची. ते त्याचे 4-5 तिकीट घ्यायला पाहिजे होते.
हा ना, ॲक्च्युली आम्ही लास्टला 9D movie बघितली ना, तर ती ॲक्च्युली खूप म्हणजे असं ना, असं चष्मा वगैरे देतात ते घालायला आणि अक्षरशः आपल्या अंगावर पाणी वगैरे सगळं उडतं. ती जर तुम्ही इथे आले ना, काय हे wax museum आणि एंटरटेनमेंट पार्क, तर तुम्ही ती 9D movie नक्की बघा. म्हणजे ती 4-5च मिनिटाची आहे, पण तिकडे मज्जा येते बघायला, आहे की नाही पिया? म्हणजे एन्जॉय केला, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे छान एन्जॉय करतात तिकडे. आम्ही तीच घेणार नव्हतो, पण ते एकत्र पॅकेज मिळून मग त्यांनी आम्हाला सांगितलं, तर म्हटलं चला जरा पैसे तिथे सेव्ह होत आहे तर घेऊया आपण, आणि त्याचा फायदा झाला. आणि पिया म्हणते की त्याचे 4-5 तिकीट घ्यायला पाहिजे होते म्हणे. मी आलोय आता पिटलं. पिया, आपण कुठल्या याला आलोय ग?
mapro
हा चल, आपलं फ्रीज, आपण आपलं फ्रीज ड्राय बाल्कनीत ठेवलंय, त्यामुळे आपण त्याला डेकोर नाही करू शकत, है की नाही? आपण कुठल्या पॉइंटला आलोय पण काय नाही हो, वेना काय, venna lake, वेना लेकला आलोय.
वैना.
इथे हॉर्स राईड आहे. पिया तुला बसायचं?
नाही, जर त्यांनी सिंग मारलं, जर त्यांनी सिंग मारलं तर
बस ना, आपण दोघं बसूया, आपण दोघं बसूया. हं?
हं?
नको?
नाही, मग आईस्क्रीम
छान वाटतंय का? बसायचं का बोटवर? काय हो, बोटवर बसायचं का? पण आपण तीनच पाहिजे, दुसरं कोणीच नाही पाहिजे. मग असं होईल का? ए खाली बघ, खाली बघ, खाली बघ, खाली बघ.
माहिती मला.
तर आम्ही इथे venna lake पॉइंटला आलोय. अशी बोट राईड आहे इथे, आपण स्वतः पण चालवू शकतो किंवा आपण एखादा रायडर पण घेऊ शकतो चालवायला. पियाला कसं पाहिजे, कसं पाहिजे ते इकडून आहे माझ्याकडे.
मला फक्त घुमायचंय,
तुला फक्त जायचंय ना घुमायचं? What is घुमायचं? आपल्या मागून हे ट्री बघ किती छान दिसतंय.
घुमायचं. <laughs> चायनीज
काय करायचंय मग? इच्छा नाही होती ते सेल्फ वाला वाटतंय मला, पण आपण अर्धा तास एवढे असं आपण दमून जाऊ ते चालवून चालवून, हे की नाही?
मी तर नाही चालवणार.
मग जाऊ दे, मग कॅन्सल. मला पण काही इच्छा नाही बोटमध्ये बसायची. कॅन्सल, कॅन्सल करायचं?
नाही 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 नाही.
बघूयात. रूम बघायला गेले आणि आम्ही अगदी असं मार्केटच्या जवळच रूम केलाय. म्हणजे आता सायंकाळी जर वाटलं छान मस्त काही शॉपिंग करायची तर जाऊन मस्त बघू शकतो, म्हणून आम्ही लवकर रूम केलाय. आणि असं झालं होतं की आता थंडी पण हळूहळू वाजायला लागली आम्हाला, त्यामुळे म्हटलं रूम झाला की थोडं फ्रेश वगैरे पण होता येईल, कारण सकाळपासून तर आम्ही असंच फिरतोय. आणि इथे I think रूमचं जे कॉस्ट आहे ना, तर ती 1500 समथिंग काहीतरी होती. पण मी तुम्हाला आता उद्याच्या व्लॉगमध्ये जे आहे ते सगळं शेअर करते. आणि आजचा व्हिडिओ इथे संपवते. अपेक्षा करते की तुम्ही आजचा व्हिडिओ एन्जॉय केला असेल. उद्याचा व्हिडिओ नक्की बघा, महाबळेश्वरला फिरायला जायचं आहे. सो कनेक्टेड राहा, सबस्क्राईब करा आणि उद्याचा व्हिडिओ नक्की मेक शुअर करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
मला सबस्क्राईब करा.
भेटूयात आपण पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.
So take care friends and bye.